नमस्कार मित्रांनो, आपल्या दमदार अभिनयाने केवळ मराठीच नव्हे तर हिंदी चित्रपट सृष्टी गाजवणारा मराठमोळा चेहरा म्हणजे अभिनेता सिद्धार्थ जाधव. आपला लाडका सिद्धू अर्थातच सिद्धार्थ जाधव यांचा मराठी सिनेमा सृष्टीत मोठं नाव आहे. मराठी चित्रपट आणि नाटकांतून आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या सिद्धार्थ जाधव याने आता हिंदी प्रेक्षकांनाही भुरळ घातली आहे. मराठी ते बॉलिवूड हा त्याचा प्रवास खूप रंजक होता. सिद्धार्थ जाधव यांचा जन्म तेवीस ऑक्टोबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी रत्नागिरी येथे झाला. त्याच्या वडिलांचे नाव रामचंद्र आणि आईचे नाव मंदाकिनी जाधव आहे. सिद्धार्थ जाधव मध्यमवर्गीय कुटुंबातून पुढे आला असून त्याचे प्राथमिक शिक्षण शिवडी महापालिका मराठी शाळा आणि माध्यमिक शिक्षण सरस्वती हायस्कूल नायगाव दादर येथे झाले. तर रुपारेल कॉलेजमधून त्याने पदवी शिक्षण पूर्ण केलं. सिद्धार्थ जाधवने मराठी चित्रपटसृष्टीतून आपल्या दमदार करिअरची सुरुवात केली. सिद्धार्थने मराठी चित्रपटात अनेक वेगवेगळ्या भूमिका केल्या आहेत. यासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित देखील करण्यात आले आहे. अनेक मराठी चित्रपट आणि शोमध्ये काम केल्यानंतर सिद्धार्थ दोन हजार सहा मध्ये बा बहू और बेबी या शोमध्ये दिसला होता. त्याच वर्षी तो ताराबाई वसेरा साराभाई मध्येही महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकला होता. यानंतर दोन हजार बारा मध्ये सिद्धार्थ जाधवने कॉमेडी सर्कस के अजूबे हा कार्यक्रम देखील गाजवला. या शोमध्ये तो स्टँडअप कॉमेडियन भारतीसोबत प्रेक्षकांना हसवताना दिसला होता. मित्रांनो, आपण सिद्धार्थ जाधवच्या भावाला पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया सिद्धार्थ जाधव यांच्या भावाविषयी. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. सिद्धार्थचा भाऊ अगदी त्याच्यासारखा दिसतो. सिद्धार्थच्या भावाचे नाव लवेश जाधव असे आहे. विशेष म्हणजे त्याचा भाऊ एक चांगला डॉक्टर आहे. लवेश जाधव सोशल मीडियावर फारसे सक्रिय नाहीत, मात्र सिद्धार्थने त्यांचा फोटो शेअर केल्यापासून नेटकऱ्यांमध्ये त्यांची चर्चा रंगली आहे. मित्रांनो, लवेश जाधव यांनी एम बी बी एस चे शिक्षण पूर्ण केलं आहे. एका लोकप्रिय हॉस्पिटलमध्ये त्यांनी बरेच वर्ष प्रॅक्टिस करून या काळात त्यांनी अनेकांना मदत केली. अनेकांच्या गरजेला ते धावून जायचे. त्यामुळे सिद्धार्थ सोबत बरेच जण त्यांना देव माणूस बोलतात. लवेश यांच्या सध्याच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर जैव इंधन प्रकल्पावर ते सध्या काम करत आहे. काही वर्षांपूर्वी त्यांनी मीरा क्लीन फ्युएल्स लिमिटेड या कंपनीची स्थापना केली आहे. त्यांना साधेपणा, शांतपणा आवडते आणि ते सोशल मीडियावर जास्त प्रमाणात सक्रिय नसतात. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेते सिद्धार्थ जाधव आणि त्यांच्या भावाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.